नमस्कार शेतकरी मित्रांनो. सध्या सगळीकडेच कांदा लागवडीची लगबग चालू आहे. पण कांदा लागवड करत असताना बऱ्याच शेतकऱ्यांच्या असं लक्षात आलं का आपल्या प्रत्येकाच्या शेतामध्ये हुमणी, कागळी आणि आपल्याकडे त्याला हबू म्हणतात, याचं मोठ्या प्रमाणामध्ये साम्राज्य सध्या बघायला मिळतं आहे. तर त्याचा नायनाट करण्यासाठी एकमेव म्हणजे आपल्याला कांदा लागवडीपूर्वी आपल्या शेतामध्ये तुम्ही बघू शकता सूर्यफूल कंपनीचं सुपरफास्ट दाणेदार आणि त्यामध्ये आपल्याला आर्थो वापरायचे मित्रांनो. छानपैकी असं रिझल्ट आहे. आपण मागच्या वर्षी पण हे आपल्या शेतामध्ये मारलं होतं, तर संपूर्ण कागळी, हुमणी किंवा हबू म्हटलं जातं आपल्याकडे, त्याचा पूर्ण 100% नायनाट झाला होता. म्हणूनच मित्रांनो, आपण आपल्या शेतामध्ये येत्या 2 ते 3 दिवसानंतर आपण आपल्या शेतामध्ये कांदा लागवडीला सुरुवात करणार आहोत. पण त्यापूर्वी आपण आपल्या शेतामध्ये तुम्ही बघा सुपरफास्ट दाणेदार सूर्यफूल कंपनीचं आणि त्यामध्ये तुम्ही बघा मित्रांनो आर्थो याचं मिश्रण करून आपण आपल्या शेतामध्ये आज याचं टाकणार आहोत. तर येणाऱ्या काळामध्ये आपल्याला छानपैकी असा रिझल्ट मिळेल आणि ज्या ज्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये हुमणी, कागळी किंवा हबू चं प्रमाण जर दिसत असेल तर सर्व शेतकऱ्यांनी आपल्या शेतामध्ये सूर्यफूल कंपनीचं सुपरफास्ट आणि त्याला जोडी आर्थो म्हणून 100% वापरा. चांगल्यापैकी रिझल्ट आल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद.